तर नमस्कार मंडळी, तर कसे आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं आपल्या कोकणकर सिद्धेश ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं प्रथम स्वागत करतो. तर तुम्ही हा आवाज ऐकताय तर आपल्या रत्नेश्वराची पालखी मिरवणूक पूर्ण गावामध्ये फिरते त्याचा आवाज आहे. तर आजपासून आमच्या रत्नेश्वराचा उत्सव चालू होतोय, त्यानिमित्तानं आमच्या पूर्ण गावच्या वाडीमध्ये, प्रत्येक वाडीमध्ये रवळनाथ देव पालखीमधून फिरतो की आपल्या रत्नेश्वराचा उत्सव चालू होतोय, तुम्ही सर्वांनी उत्सवाला यायचं असं आमंत्रण देण्यासाठी तो आपल्या घरोघरी वाडीवाडीमध्ये येत असतो. तर बघूया आता ही पालखी चालली आहे रेवालेवाडीमध्ये, त्यानंतर ती पालखी आपल्या वाडीमध्ये येणार आहे. तर हा सोहळा, हा व्हिडिओ कसा आहे तो तुम्हाला दाखवतो. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, शेवटच्या दिवशी म्हणजे चार डिसेंबरला शिकार नाटक आहे, शिकार म्हणून. तर नाटक बघायला सर्वांनी नक्की या. तर चला जाऊया पुढे.
सर्वांचं काढणार फोटो.
काय नको मला, काय
इकडे कुठे तो हे घ्या गुलाल घे. हा.
हा. अरे या बघ, टाकतो आता स्टार्टिंगला.
अर्पित.
पडता.
पाय पडी ये, पाय पडी.
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, ए हॅपी बर्थडे, Happy birthday.
उलट्या हातात देतो.
हा मी हा हा मरायला मारत राहतो, काय करतो बाबू. हे दादा, ह्या टाका, क्रॉप नको करू. हा काय कर रे.
परवाला टाकला तर आता काय क्रॉप करणार आहे?
हा टाक रे, जाम हे करतोय.
ह्याला पण घे.
ह्याचा पण घे.
काय माझा?
तुझा तुझा नाही घेणार आम्ही.